7 ते 4. तुम्ही नाराजी व्यक्त केली, तुमचं उमेदवारी अर्ज जो तिकीट कापल्यानंतर मोठं शक्तीप्रदर्शन केलं होतं. तुम्ही स्वर्गीय नेते आनंद दिघे यांच्यापासून शिवसेना हा बालेकिल्ला समजला ठाण्याला, तेव्हापासून तुम्ही शिवसेनेत काम करता. वाटतं एकंदरीत नाराजी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमची नाराजी दूर केली का? सकारात्मक चर्चा झाली?
हो, नक्कीच मला माझी नाराजी होती, प्रचंड नाराजी, कारण मागील 50 वर्ष मी या ठाण्यामध्ये आणि शिवसेनेचं जो काय आमचा ठाणे बालेकिल्ला आहे याच्यामध्ये माझा खूप मोठा वाटा आहे. आणि या ठिकाणी मी काम करत असताना मागील 50 वर्षात मी कुठे कुठल्याही बाबतीत कमी नाही पडलो. म्हणजे तन मन धन देऊन काम केलं, निस्वार्थीपणे काम केलं. आणि असं काम करत असताना ज्यावेळी मित्रपक्षाने माझी सीट घेतली आणि BJPच्या वाट्याला ती सीट गेली आणि याच्यामुळे मला उभं नाही राहता आलं. पण या ठिकाणी जरी युती टिकली असेल पण तरी पण मला या राजकारणापासून दूर केलं गेलं, माझी समाजसेवा खंडित होईल याच्याबद्दल माझ्या नागरिकांनी, माझ्या शिवसैनिकांनी हा जो रोष होता हा व्यक्त केला. आणि म्हणून मी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीवर शक्तीस्थळावर गेलो आणि नतमस्तक होऊन त्यांना सांगितलं की आज पुढे याच्यापुढे मी नक्कीच एक नगरसेवक नाही होणार, पण मी जनसेवक, जनतेचा सेवक म्हणून काम करेन, जनसेवक म्हणून काम करेन असं मी बोललो. हे शिंदे साहेबांना, आपले मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना समजलं. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी देखील मला बोलून घेतलं आणि दोघांनी माझी आता भेट घेऊन माझ्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे.
का वाटतं शिवसेनेत इतके वर्ष शिवसेनेत दिली आणि अशा प्रकारची कुठंतरी तुम्हाला दाबलं गेलं जातं, अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळते, का वाटतं जुन्यांना कुठेतरी दाबलं गेलं?
पुढे आता रणनीती काय असेल कळव्यातली?
नक्कीच या ठिकाणी जे नवीन चेहरे जे आलेले आहेत या नवीन चेहऱ्यांनी एक प्रकारे दबाव तंत्र इथे टाकलं आणि या ठिकाणी मग आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत आणि यांच्यावर एक प्रकारे असं या लोकांनी असं प्रेशराईज केलं की आम्हाला या ठिकाणी आम्ही तुमच्यात आलो आहे, आम्हाला सामावून घ्या. अर्थात मोठ्या मनाने शिंदे साहेबांनी त्यांना या ठिकाणी एक संधी दिली, पण नक्कीच मला खात्री आहे की माझ्यासारखे जे ठाणेकर जे आहेत, जे शिवसैनिक आहेत, का ज्यांनी शिवसेनेमध्ये निस्वार्थीपणे काम केलेलं आहे, तर नक्कीच शिंदे साहेब न्याय देतील. आणि उभयतांनी या ठिकाणी मला शब्द दिला आहे की येत्या काळामध्ये शिवसेनेमध्ये आपल्याला नक्कीच सन्मानाचं पद देण्यात येईल, तुमच्यावर चांगली पक्षाची जबाबदारी देता येईल आणि इतर जे काय आहेत, जे काय चर्चा आहेत पक्षाच्या दृष्टिकोनातून त्या त्यांनी माझ्याशी केलेल्या आहेत.
दखल घेतल्यानंतर कुठेतरी नाराजी दूर झाली आपली?
हो, नक्कीच, कारण शिंदे साहेब एक म्हणजे मुख्य नेते जरी असले, शिवसेना चे मुख्य नेते आहेत, पण ते आणि माझे चांगले जवळीक आहे. 1997 पासून आम्ही एकत्र एक नगरसेवक म्हणून तिथे काम केले, त्यामुळे त्यांनी जो मला एक विश्वास दिला आहे आणि त्यांनी मला या ठिकाणी शब्द दिला आहे की मी नक्कीच याच्यामध्ये विचार करतोय आणि आपल्याला नक्कीच सन्मानपूर्वक वागणूक मिळेल असा त्यांनी शब्द दिला आहे. आणि हा माणूस धनुष्यबाणवाला आहे, वचन देणार आहे आणि मला खात्री आहे की हे वचनपूर्ती नक्कीच करतील.
कळव्यामध्ये उद्या बंड होऊ शकेल का? उद्या आता तुम्ही जसं बघता तुमची नाराजी दूर केली आहे, येणाऱ्या काळात बंडखोरी मोठ्या प्रमाणात होते, कुठं तरी तुम्ही बंड देखील पुकारला होता, काय वाटतं येणाऱ्या काळात मदत कशा प्रकारे केली जाईल आता
ऐका, मी बंड केलं नाही. मी माझ्या भावना आहेत, ह्या लोकांच्या भावना होत्या आणि म्हणून मला या समाधीवर जावं लागलं. आणि मी दिघे साहेबांचा चेला आहे आणि जसे शिंदे साहेब जसे शिष्य आहेत तसे आम्ही एकत्र दिघे साहेबांबरोबर एकत्र काम केले, त्यांच्या शिकवणीतून आलो आहे आणि अन्याय अत्याचार सहन करू नका असं आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे. मग सेनाप्रमुखांची शिकवण आणि आमच्या दिघे साहेबांच्या बरोबर सान्निध्यात आम्ही काम केले, त्यावेळी आम्ही कोणाची तमा बाळगत नाही. आणि मी जे काय काम केलं आहे हे निस्वार्थीपणे केलेलं आहे आणि सगळं झोकून दिलं आहे. मी माझा संसार बघितला नाही का मी माझा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ बघितला नाही. त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे या ठिकाणी मी माझ्यावर कोण अन्याय करणार नाही आणि हा अन्याय दूर करायचा ते नक्की प्रयत्न करतील.
तुमच्या पॅनलमध्ये कोण कोण उभे आहे नक्की? शिवसेनेचे किती, भाजपचे आहेत का तरी?
माझ्या पॅनलमध्ये भारतीय जनता पक्षाला जे माझं तिकीट होतं ते भारतीय जनता पक्षाला दिलं, मित्र पक्षाला. आजही सगळे नेते बसलेत, मी पण त्यांच्या पुढे माझी खंत व्यक्त केली का तुमच्यामुळे माझं येलं, पण ठीक आहे, मित्र पक्षाला दिलं, शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे, मी आज तिकडे मान्य केलं. पण याच्याबरोबर एक सांगू इच्छितो की आमचे सेनेचे पण जे 3 उमेदवार आहेत त्याच्याबरोबर शिवसेनेचा उमेदवार आहे, 3 शिवसेना आणि 1 भाजप असा आमचा पॅनल आहे.
प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक 25 कळवा पूर्व.
Okay, thank you sir. Thank you sir.